ते काँग्रेस प्रचारात सहभागी झालेली आहे, काय सांगणार?
सांगलीची महाविकास आघाडी अनेकदा मुंबईत एकत्र झालेली आहे, सांगलीमध्ये प्रथमच एकत्र होतो आणि सगळे महाविकास आघाडीचे नेते आपण पाहताय की महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सांगलीत आहे.
हो, मग हात येतोय दादा. तुमचा हात येतोय.
आपण पाहताय जयंतराव आहेत, अरुण लाड साहेब आहेत, काँग्रेसचे <clears throat> इकडले अध्यक्ष आमदार हां विक्रम सावंत साहेब आहेत, सुमनताई आहे. तुम्ही महाविकास आघाडीचे जे जे नेते सांगलीतले आहेत ते सगळे उपस्थित आहेत. त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात आणि सांगली अत्यंत मजबूतीनं पुढे जाते. सांगलीची जागा ही महाविकास आघाडी जिंकणार शंभर टक्के.
विश्वजित कदम दिसत नाहीयेत, त्यांचं अनुपस्थितीचं कारण काय?
विश्वजित कदम हे काही व्यक्तिगत कारणासाठी बाहेर,
हो, मोबाईल मागे गेलो.
ते एक दोन दिवसामध्ये सांगलीमध्ये पूर्णपणे कामाला लागले.
मागे. अरे ये ना माझ्या.
खऱ्या अर्थी इथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सावंत उपस्थित आहेत. याचा अर्थ असा आहे की काँग्रेस महाविकास आघाडी सांगलीत काम करते. आपल्या मनात काही शंका असण्याचे कारण नाही आणि काही नसलं तरी उगाच काड्या वगैरे काही घालण्याचा प्रयत्न करू नका.
नाही, पण विशाल पाटील विशाल पाटील यांची उमेदवारी विशाल पाटील यांची उमेदवारी कायम आहे
हो दा, हो मॅ
मनोमिलन
राऊत साहेब.
त्यांचा हात आहे व्हाईट ड्रेस.
मनोमिलन होण्याचा प्रश्न येतो कुठे? आम्ही एकत्रच आहोत ना, म्हणून तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात झाली आहे ना.
नाही राऊत साहेब, पण विशाल पाटील यांची उमेदवारी कायम आहे, काँग्रेस मनापासून सहभागी आहे का राऊत साहेब?
काँग्रेसने जो अर्ज भरला होता जागेचा तो सोडलाय असं स्पष्ट अधिकृतपणे? हे बघा, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत. दिलीप सर, तिन्ही पक्षाची उमेदवारीची तयारी आपण केली होती.
राऊत साहेब सेंटरला.
आता जागा वाटप ज्यानुसार झालं त्यानुसार त्या त्या जागेवरती तिन्ही पक्ष प्रत्येक पक्षाचं काम, त्यात सांगली आहे आणि उरलेल्या सत्तेचाळीस जागा सुद्धा आहे.
राऊत साहेब, विशाल पाटील यांची अजूनही उमेदवारी कायम
विशाल पाटील बंडखोरीवर कायम आहे.
विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत.
आहे.
त्यांनी अर्ज भरलाय. अर्ज भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अर्ज भरले गेलेले आहेत आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आम्ही त्यांना मागे घेण्यासाठी आम्ही त्यांची समजूत काढू. थोडेफार लोक नाराज होतात, त्यांची इच्छा होती इथे लढण्याची. आमच्याच कुटुंबातले आहेत, महाविकास आघाडी काँग्रेस आम्ही एकच आहोत.
मतदानाचा आज पहिला टप्पा सुरू होत आहे, काय वाटतं?
महाराष्ट्रातलं म्हणाल विदर्भातल्या जागांवर मतदान, मी काल विदर्भात होतो. मला असं वाटतं की यावेळेला विदर्भ चमत्कार आहे. नागपूरसह वर्धा, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जागांवरती महाविकास आघाडी पुढे.
मॅडम गॉगल येतो.
हो जयंतराव या.
राऊत साहेब.